सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचे मनापासून स्वागत प्रिंट मीडिया ऑनलाईन मीडिया सगळे सिनियर पत्रकार आज एका मेसेजवर आपण सगळे इथे उपस्थित झालात सगळ्या समितीच्या वतीने खरंच आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते जसं सांगितलं तसं सा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्शभूमी सोहळा हा गेले अनेक वर्ष आपण सगळे कार्यकर्ते मिळून कोतूळ या ठिकाणी करत आहोत त्याचं औचित्य असं की एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये एक्केचाळीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अकोले तालुक्यात आलेले तसं तालुक्यामध्ये बाबासाहेब तीन चार वेळा येऊन गेलेत आपल्या अकोल्याच्या वस्तीमध्ये येऊन गेले आहेत आपल्या अकोल्याच्या बसस्टँडच्या पण ठिकाणी त्यांची सभा झालेली आहे पण कोतूळचं महत्त्व असं की त्या ठिकाणी सगळ्या समाजांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं होतं आणि त्या ठिकाणी महिलांची एक परिषदही बाबासाहेबांच्या उपस्थितीमध्ये झाली होती तिकडचे जे देशमुख कुटुंब आहे त्यांच्या वाड्यावरती त्यांचं स्वागत झालेलं होतं त्यांच्या लहान लहान लेकरांनी मुलींनी त्यांचं औक्षण करून त्यांचं स्वागत केलं होतं आणि असंही म्हणतात की बाबासाहेबांच्या आग्रहास्तव सगळ्या समाजांना गोड जेवण त्यावेळेस देण्यात आलेलं होतं हा सगळा सोहळा त्यावेळेस कसा झालेला असेल आपण सगळे विचार करू शकता की त्यावेळेची जी परिस्थिती होती एक्केचाळीसमध्ये कशी व्यवस्था होती आणि आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत इतक्या वर्षानंतर आपल्या अकोल्यात त्याचं एक परंपरा राहिलेली आहे की सगळे समाज एकत्रितपणे काम करतात राहतात आणि प्रगतीच्या दिशेने पुढे जातात हे करत असताना हा सोहळा करत असताना जेव्हा कार्यकर्त्यांनी यावर्षी चर्चा केली सगळ्यांची कल्पना होती की आपण आंबेडकर कुटुंबातलं कोणाला तरी आणलं पाहिजे आणि आम्ही तसं बाळासाहेब आंबेडकरांना म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि बाबासाहेबांचे नातू ह्या नात्यांनी आम्ही त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा साहेबांनी अगदी दोन मिनटात होकार दिला कार्यक्रमाला आणि जेव्हा पार्श्वभूमी सांगितली तेव्हा ते खूप अगत्याने ऐकत होते की नेमकं काय त्यावेळेस घडलेलं होतं तर सत्तावीस तारखेला कोतुळला आपल्या कार्यक्रमाला बाळासाहेब आंबेडकर स्वतः येणार आहेत या निमित्ताने जेव्हा सगळे कार्यकर्ते जिल्हाभर कार्य तालुक्याभर फिरत आहेत सगळ्या म्हणून कारण मी जसं सांगितलं की हा फक्त काही बौद्ध समाजांचा म्हणून कार्यक्रम नव्हता फक्त मागासवर्गीयांचा म्हणून कार्यक्रम नव्हता तर ह्या कार्यक्रमामध्ये मराठा समाज असेल इतर मुस्लिम समाज असेल तिकडचा आदिवासी बहु तो सगळा इलाका आपला आहे तिकडचे सगळे जे सगळे सहकारी आहेत ते सगळे सामील होत असतात आणि बाळासाहेब येणार ह्या आनंदामध्ये अजूनही लोक जास्तीत जास्त कसे जमतील ह्यासाठी प्रयत्न खरं तर सगळे कार्यकर्ते करत आहेत ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सगळ्यांना आम्ही निमंत्रण देत आहोत की कोतुळला होणाऱ्या ह्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी हवा हा कुठल्याही एका पक्षाचा कार्यक्रम नाही हा कुठल्या एका जाती धर्माचा कार्यक्रम नाही आपण जी समता जी मानतो आपण जे संविधान मानतो सगळ्या समाजाने एकत्र राहायला पाहिजे हे जे आपण वारंवार म्हणतो हे खरं प्रात्यक्षिकात कसं होऊ शकतं हा प्रयत्न करण्याचा हा खरं कार्यक्रम आहे रूपरेषा कार्यक्रमाची साधारण अशी आहे की सकाळी दहाच्या आसपास ध्वजारोहण होईल त्याच्यानंतर आपली एक सॉरी uh, आठ वाजता पंचशील ध्वजारोहण uh, आहे त्याच्यानंतर साडेआठ नऊच्या आसपास एक मिरवणूक निघेल त्या मिरवणूकहीमध्ये आम्ही uh, साहेबांना uh, सहभागी होण्याचं विनंती करणार आहोत आणि त्याच्यानंतर uh, जो वाडा न जुना वाडा होता देशमुखांचा आम्ही त्यांच्याशी बोललेलो आहोत uh, uh, रवी देशमुख तिकडे त्यांचे जे uh, आत्ता uh, मला वाटतं वंशज आहेत पण त्यांचं मला वाटतं पंटू असतील का पंटू आहेत पं� भाऊदाजी देशमुखांचे त्यांनी बाबासाहेबांना तिथे जेव्हा नेलं होतं तसंच आता ह्या वर्षी बाळासाहेब आंबेडकर आल्यावर त्यांनाही वाड्यावर तिथे नेण्याची एक एक कार्यक्रम आम्ही छोटा करणार आहोत त्याच्यानंतर त्यांचं तिथे पण औक्षणांनी आणि स्वागत होईल आणि त्याच्यानंतर मुख्य सभेकडे मिरवणुकीच्या माध्यमातूनच आपण सगळे जाणार आहोत त्यामुळे ह्या कार्यक्रमामध्ये आणि त्याच्यानंतर भोजन सगळ्यांचं सोबत आहे आपण सगळ्यांनी सध्या अकोले तालुक्यातील नगर जिल्ह्यातील लगत जो सगळा सिन्नर आहे इगतपुरी आहे या बाजूला जुन्नर आहे या सगळ्या भागातून कार्यकर्ते येणार आहेत आपल्या सगळ्यांचं आम्ही सगळे मनापासून स्वागत करत आहोत सत्तावीस एप्रिलला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्शभूमी सोहळा कोतूळ इथे होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर तर येतातच आहेत प्रमुख उपस्थिती त्यांची असणार आहे स्वागताध्यक्ष म्हणून मी आपल्या सगळ्यांचं तिथे स्वागतही करणार आहे आजच्या ह्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही ते केलेलं आहे मुख्य अतिथीमध्ये आपल्याकडे त्या दिवशी कार्यक्रमासाठी माननीय बाळासाहेब देशमुख आहेत कॉम्रेड अजित नवले असणार आहेत रिपाईचे ज्येष्ठ नेते विजूभाऊ असणार आहेत वैभवराव पिचड माजी आमदार हेही उपस्थित असणार आहेत आणि उद्योजक आपले तिकडचे जे आहेत सुधीरजी साळवे हे उपस्थित राहणार आहेत प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार हे किरण दादा हे पण त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत आणि सभाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट संघराजजी रुपवते हे पण कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत तरी सगळ्या समाजातील सगळ्या बांधवांना ह्या कार्यक्रमासाठी आम्ही निमंत्रित करत आहोत आणि कोतूळचा हा कार्यक्रम एक ऐतिहासिक क्षण आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात असणार आहे तो क्षण अनुभवाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं ही सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते धन्यवाद उपस्थित सर्व पत्रकार मित्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श सेवा बावी संस्था कोतुळ यांच्या वतीनं यावर्षी कोतुळ येथे जो सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे त्यासाठी बाबासाहेबांचे नातू श्रद्धेय प्रकाश बाळा प्रकाश म्हणजे आपण बाळासाहेब आंबेडकर या कार्यक्रमासाठी येत आहे हा सोहळा गेली कित्येक वर्षापासून माझ्या माहितीप्रमाणे आठवत नाही पण पाच पंधरा वीस वर्षापासून आदरणीय कलकथित बाबूजी प्रेमानंद रुपोते यांनीही सुरू केलेलं आहे तालुक्यातील के जे ज्या ठिक ज्या ज्या ठिकाणी बा बाबासाहेब येऊन गेले त्या त्या ठिकाणी एक आठवण म्हणून आणि नव्या पिढीला बाबासाहेबांनाची ओळख व्हावी या दृष्टिकोनातून हे का कार्यक्रम होतात सुद्धा बाबासाहेब येऊन गेले मला वाटतं अठ्ठावीस डिसेंबर ती तारीख आहे असे आणि सत्तावीस एप्रिल ही कोतूची तारीख आहे हे दोन्ही कार्यक्रम बाबूजी करत सातत्यानं करत होते नव्या पिढी नवी पिढी बाबासाहेबांच्या विचारापासून आणि यांच्यापासून बाजूला जाऊ नये म्हणून जे जै सर्व समाजाची श्रद्धा आहे आणि कु आंबेडकर कुटुंबियांवरच सर्वांचं प्रेम आहे राजकारणातील सर्व जोडे बाजूला ठेवून गटातटाच्या बा सर्व पलीकडे जाऊन आपण सर्वजण पदस्पर्श सोहळा जो आहे तो आपण त्या ठिकाणी आयोजित करत आहोत प्रत्येक कार्यक्रमाला वेगवेगळे विचारवंत वेगवेगळे साहित्यिक असतील किंवा विचारवंत असतील हे येऊन गेलेले आहेत आणि हा कार्यक्रम अत्यंत जिद्दीनं घडवायचा म्हणून तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्ष असतील सामाजिक संघटना असतील या सर्वांनी आता या कार्यक्रमाला पुढाकार घेतलेला आहे कार्यक्रम एकदम भव्य दिव्य करण्याचा संकल्प आहे कार्यक्रमासाठी कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यातील गाव वाडी वस्तीवर त्या ठिकाणी प्रचारासाठी जात आहेत आपण सर्वजण त्या कार्यक्रमाला यावं जसे बाबासाहेब ज्या ठिकाणी आल्यानंतर संपूर्ण तालुका आणि या परिसरातून सर्व समाज जो एकवटला होता तसाच या पर या आत्ता येताच्या सत्तावीस तारखेला बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी येतात म्हणून आपण सर्वांनी त्या ठिकाणी सर्व समाजानं एकटा बौद्ध समाज नव्हे तर बहुजन समाजातील सर्व समाज असेल आदिवासी समाज असेल अल्पसंख्याक समाज असेल सर्व या सर्वांनी त्या ठिकाणी यावं बाबासाहेबांचं त्या कुतूळच्या रेस्ट हाऊसला बाबासाहेब थांबले होते किंवा देशमुखांच्या वाड्यावर त्या ठिकाणी गेले होते हा सर्व इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे म्हणून त्या वस्तीग्रह ते रेस्ट हाऊसलासुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक व्हावं जेनं ज्या पद्धतीनं बाबासाहेब जिथं जिथं गेलेले आहेत त्या सर्व ठिकाणी स्मारकं झालेली आहेत आणि नव्या पिढीला त्यातून प्रेरणा मिळत असते म्हणून त्या ठिकाणी स्मारक व्हावं ही भूमिका घेऊन आम्ही सर्वजण एकत्रितपणे या कार्यक्रमाच्या बाबतीच्या दिवशी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करणार आहोत का आपण सर्व पुढाकार घ्यावा तुम्ही एके पुढाकार घेतल्यानं निश्चितपणे अकोले तालुक्यात एक नवी चांगल्या प्रकारचं स्मारक होईल आणि बाबासाहेब बाबासाहेबांचं स्मारक त्या ठिकाणी झाल्यानंतर सर्व समाज बाबासाहेबांच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी एकत्र कायम सत्तावीस एप्रिलला जमतील म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे तुमच्या माध्यमातून आपण सर्व समाजातील सर्व समाज घटकांना विनंती करण्यात येते का आपण या स्मारकाच्या सोहळ्याच्या का कार्यक्रम आहे जो त्या सोहळ्याच्या मेळाव्याच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं हो। अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही सर्व आपल्या वतीनं करत आहोत आपण निश्चितपणे त्या संदर्भातल्या सर्वांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम अत्यंत मोठा होईल अशी मला खात्री आहे म्हणून राजकारणाच्या पलीकडे सर्वजण आपण त्या ठिकाणी जमूया अशी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श सेवाभावी संस्था कोतूड आयोजित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्शभूमी सोहळा कोतूड या कार्यक्रमाच्या पत्रकार परिषदेसाठी या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी संस्थेचा उपाध्यक्ष या नात्याने सर्वांचं <laughs> स्वागत करतो सत्तावीस एप्रिल एकोणावीसशे एक्केचाळीस साली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोतुळ या ठिकाणी आले होते त्यावेळेस त्यांनी कोतुळा आशिया खंडातील पहिली महिला परिषद घेतली होती कोतुळच्या त्या काळच्या साळूबाई गंगाराम साळवे या आंबेडकरी चळवळीतील महिला मुंबईमध्ये त्यांचे बाबासाहेबांशी संबंध चळवळीच्या निमित्ताने आले होते आणि त्याचबरोबर कोतुळचे भाऊदाजी पाटील देशमुख यांचेही काही संबंध बाबासाहेबांशी आले होते त्या सगळ्यांचा योग साधून बाबासाहेबांना त्यांनी कोतुळ या ठिकाणी निमंत्रित केलं होतं आणि त्याच कार्यक्रमाचा वर्धापन दिन दरवर्षी आपण संस्थेमार्फत सत्तावीस एप्रिल या दिवशी करत असतो यावर्षी सत्तावीस एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे चौऱ्याऐंशी त्या घटनेच्या चौऱ्याऐंशी वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस म्हणून त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी तालुक्यातील जिल्ह्यातील सर्वच घटकातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी संस्थेच्या वतीनं मी विनंती करतो आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस